त्यामुळे कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग याच्या व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्याच्या वतीने एक नवीन निर्णय आपण केला. साधारणतः एकोणीसशे एकोणसाठ पासून महाराष्ट्रामध्ये I T I सुरू झाली. जशी जशी औद्योगिक क्रांती व्हायला लागली तसं तसं स्वाभाविकपणे अशी कौशल्य असणारी, त्या काळात पुरुष, नंतर काळाच्या मध्ये महिला, अशी कौशल्य असणारी पुरुष महिला निर्माण होण्यासाठी पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगच्याही पेक्षा जास्त पॉप्युलर झाली I T I.